तरी ह्याला चल म्हणतोय तरी काय येईना गेलं, पैसे नाही म्हणतोय सारखंच. आणि अय ओम, आणि ह्याला पण चल म्हणतोय तर काय हे पण येईना गेलं.
आम्ही चाललेलो आहे ट्रॅक्टर घेऊन पेरायला आता सध्या.
कसं आहे भावांनो, कोणाला प्यारा फिरायचं असलं तर सांगा.
भावांनो पैसे नाही तर म्हणून भावांनो मी नाही चाललो आज.
ए <laughs> बबली आलेला आहे या ठिकाणी अशा तऱ्हेने. <laughs>
कुठं चालला?
हे बबली यायचं का सोनारीला
कुठं चालला? नाही, देवाला चालला पाहिजे.
देवाला? भावांनो आता तुम्हाला देवाचं नाव सांगत नाही, आम्ही आता अशा ठिकाणी चाललोय, तिथे गेलो सांगतो.
सोनारीला म्हणलं आता मी.
तरी भावांनो आता आपण चाललेलो आहे देवाला. तरी भावांनो आता अशा तऱ्हेने आपण चाललेलो आहे देवाला. उठलोय मी. तर भावांनो आता आपण आलेलो आहे परांड्यात. परांड्यातनं चाललोय आता सोनारे. तर चला, त्यांना काय सांगायचं पण गा नाव काय सांगायचं व्हिडिओ आपल्या ह्याचं चॅनलचं? TheOMan तेच आता तीच आहे ना. हां, तर भावानं चाललेलो आहे आपण सोनारीला.
बघू ते बॅडा झोपला.
व्हिडिओ चालू आहे.
ओके, मला पण पाठवा.
हो चालू,
इंस्टाला प्रिया पाटील सातशे नव्वद I D.
बरं बरं चालतंय. हा
Hi guys.
चालतंय चालतंय चालतंय. हा माघारी आलो की येणार लगेच. तर या, व्हिडिओ चालू आहे. <laughs>
आम्ही चाललोय मंदिरावर आता सध्या.
कशाबद्दल बोलायचंय?
आम्ही
कशाबद्दल बोलायचंय?
हा, सोनारी आणि तिकडे डोमगावला.
मंदिरावर चाललोय आम्ही.
कशाबद्दल बोलायचं सांग.
काय आम्ही मंदिरावर चाललोय.
भेटले होते म्हणा इथं. हॅलो इंस्टाची फॅमिली.
काय बोलायला ते काय द्यायचं तुझ्या मनाने?
हॅलो,
बोलायला येत नाही मला पिल्या, खरंच शपथ.
थोडा उशिरा येणार आहे आम्ही.
कोण आहे?
सूर्य आहे, सूर्य ते.
कोणता? तर नमस्कार भावांनो, आज आपण चाललोय सोनारीच्या या ठिकाणी मंदिर पाहायला.
आणि तिथून पुढे आपण जाणार आहे डोमगावला. तर तिथं राम मंदिर पण आहे. तर आणि
राम मंदिर बघून आपण जाणार आहे डॅमवर.
आणि तिथून पुढे घरी. तर चला
तर मग चला भावांनो, आपण चाललेलो आहे आता सोनारीला.
आता आपण चाललेलो आहे मित्रांनो, सोनारीला आलेलो आहे मित्रांनो. थोडं कमी राहिलेलं आहे. जाऊ दे सरळ जाऊ दे आता.
गाडी आतमध्ये न्यायची काय?
हा जाऊ दे नाही रे, मंदिराच्या तोंडाला झालो आपण.
आतमध्ये गाडी.
साईड दिसते बरं. जाऊ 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 जरा जरा चांगलं दिसतंय इथे.
तर आपण आलेला आहे आता सोनारीच्या मंदिरात. तर आपण तुम्हाला दाखवू आपण सगळा व्ह्यू सोनारीच्या मंदिराचा थोड्या वेळानं.
कलर नाही द्यायला चालू, कलर द्यायला चालू
आणि थोडं आता सध्या सोनारीचं रिपेरिंग चालू आहे मंदिराचं.
मंदिरात.
सोनारीची आता जत्रा झाल्यामुळे त्या पाय.
कल्लूळ पण दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, कल्लूळ पण आहे इथंच आहे जवळ, काय इथंच आहे.
Let's go.
हा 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 डॉन बघा मित्रांनो कसा बसलाय.
कल्लोळाचं पान
हे बघा, हे आहे कल्लूळ, सोनारीचं कल्लूळ.
हे आहे सोनारीचे कल्लोळ, पण स्वच्छ नाही काय.
इकडं काय म्हणते ते, दक्षिण आहे का उत्तर आहे शंके इकडे?
आणि सोनारीचं मंदिर एवढा मोठा घाण कचरा आहे इथं, तर इथं कोण बघतच नाही त्याला.
तेवढं उचलायला हवा ट्रस्टवाल्यांना. हे मंदिरावाली ट्रस्टवाली कोण आहे?
अरे मंदिराच्या साईडला बाथरूम आहे, बाथरूमची सुविधा नाही. आणि या कचरा कोंडी पाण्याच्या टाकीत कचरा आहे, जाळत पण नाही.
जाळत पण नाही त्याला. चिलाऱ्या फिलाऱ्या उघडून आले का
हा एकदम सगळं व्ही आय पी मंदिर आहे, पण इथं जीव डोक्यात घेऊन नारळ गोळा करतोय चांगल्या.
इकडे बघा, जीव धोक्यात घालून काय चाललोय. <laughs> चांगल्या बोले. हो, मंदिराचं ही पण दाव कलरचं काम.
इथं चालू आहे कलरचं काम.
तर आता आपण चाललेलो आहे मंदिराच्या आतमध्ये.
तर आपण आहोत मंदिराच्या आतमध्ये.
आदेश दिसले. मी पहिलं हनुमानाची, महाकालची आणि गुरुदत्तांची भक्ती करायचो.
हा,
हे पूर्ण देवी देवता मला गिफ्टमध्ये आलेले.
तुम्ही आता नवीन आलात का इथं?
मला झाले आता तीन महिने.
तीन महिने तेच म्हणजे नवीन दिसायला.
म्हणजे मी याला गेलो होतो गाणगापूरला, तिथं ते श्रीगोंद्याचे दोघं पोरं भेटले.
हा
त्यांनी मला इथं, माझे गुरु नव्हतं ना, माझ्या गुरुदत्तांनाच गुरु मानायचे.
हा
मग त्यांनी इथं शामनाथजी महाराजांकडे पाठवलं. ते म्हणे मी तुला क्लिअर करून दे सगळं, थांब म्हणे इथं सेवा.
महाराज कुठे दादा?
ते पुण्याला गेलेले, येतील आज.
हा
कालच येणार होते रात्री, पण आज येतील.
तर आपण चाललो आहे महाराजांच्या समाधीपाशी, सोनारी या गावातील मंदिरात. गाभाऱ्यात असलेलं एक भुयार.
ए.